Saty Awaaz News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. गोरेगाव तालुक्यातील खाडीपार येथे मीरा इंडियन ऑइल पेट्रोल पंपवर पाणी मिश्रित पेट्रोल. गोरेगाव तालुक्यातील खाडीपार येथे ये जा करणाऱ्या प्रवासी यांनी मीरा इंडियन ऑइल पेट्रोल पंपवर पेट्रोल टाकत असताना त्यांना पेट्रोलमध्ये पाणी असल्याचे लक्षात आले असता पेट्रोल पंप मालकाचा विरोध करत पाणी मिश्रित पेट्रोल का देत आहे असे प्रश्न केले असता गावातील नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले आणि पेट्रोल पंप मालकाचा विरोध केला व तेथील एक पल्सर बाईकचा इंजन बंद झाल्याने पूर्ण सविस्तर प्रकरणाचा खुलासा झाला. त्यानंतर गावातील उपसरपंच कावडे यांनी पेट्रोल पंप मालकाचा विरोध करत असताना येथे शौचालय, अग्निशामक, हवा मशीन अशा कोणत्याही प्रकारची सोयीसुविधा नाही असा आरोप करीत समस्त गावकऱ्यांनी पेट्रोल पंप सील करा अशी मागणी केली आहे. बातमीकरिता मनोज बालादरे, आमगाव, गोंदिया.
मी आपला अगोदर परिचय देतो. यशवंत मनीराम कावडे, उपसरपंच, ग्रामपंचायत खाडीपार. ह्या खाडीपारमध्ये मीरा पेट्रोल पंप, इंडियन ऑइल हा पेट्रोल पंप आहे. ह्या पेट्रोल पंपवर काही लोकांसाठी सुविधा नाही आहेत. नाली नाही आहे इथं, समोरून नाली आहे, नाली पण नाही आहे, नाली पण नाही आहे. संडास बाथरूमची सुविधा नाही आहे. इथं जो पेट्रोल डिझेल टाकायला येतात त्याच्यासाठी हा पूर्ण चिखल आहे, ते पण सुविधा नाही आहे. आणि लोक आता 2-4 दिवस झाले पेट्रोल टाकत आहेत, त्याच्यामध्ये अर्धा पाणी अर्धा पेट्रोल येत आहे. हे असे 10-15 कस्टमर आता आले होते, तुम्ही लेट आल्या, नाही तर अगोदर 10-15 लोक होते, त्यांनी सर्वांच्या गाडीमध्ये पूर्ण पाणी येत आहे, अर्धा पाणी अर्धा पेट्रोल येत आहे. म्हणून याला पेट्रोल पंप हा तुरंत सील झाले पाहिजे अशी आम्हाला गावकऱ्यांच्या मार्फत अपेक्षा आहे.
Indian oil खाडीपार.
अच्छा, तर तुम्ही पेट्रोल टाकायला आल्या तेव्हा तुम्हाला काय माहिती पडलं? कितीचा पेट्रोल टाकला?
100च्या. 100मध्ये हा इतका पेट्रोल आहे, हा सगळा पाणी.
अभी जो ग्राहकों को जो नुकसान हुआ है तो उसकी भरपाई कौन करेंगे अभी?
मैंने किया हूँ.
ऐसे कितने ग्राहक हैं कि जिनको पानी मिश्रित पेट्रोल मिला?
जितना मेरे पास आए, सवेरे से माल सेल चालू था. अब जितने मेरे पास आए, 4-5 लोग आए, मैंने उनका माल चेंज करके दिया.
अभी पेट्रोल पंप से पेट्रोल देना शुरू है या बंद है?
बंद है, आप देख सकते हो, दिखा सकते हो, बंद है.
ये पेट्रोल पंप पर टॉयलेट बाथरूम की सुविधा नहीं है और फायर ब्रिगेड की सुविधा नहीं है, ऐसे
फायर ब्रिगेड की सुविधा है, सारी चीज़ें हैं, आप देखिए पीछे जाके सब दिख जाएगा आपको. और बाकी काम चालू है, वहाँ पे काम भी दिखा सकते हो आप.
यहाँ के उप सरपंच का तो आरोप है एक तरफ कि यहाँ पे जिस तरीके से सुविधा रहनी चाहिए थी उस तरीके से सुविधा नहीं दी जा रही है.
यह काम चालू है उसका, आप देखिए, पहले काम देखिए, बाद में बोलिए.
कितने सालों से यहाँ पे पेट्रोल पंप है तकरीबन?
यहाँ 2 साल हो गए.
2 सालों से अभी तक के काम ही शुरू है?
भैया वहाँ देखिए ना, केनोपी का काम इतने जल्दी नहीं होता, कंपनी का काम रहता है वो, मेरा काम नहीं है.